तुमी जर पर्वरीच्यान यो वच करतात जाल्यार ही बातमी तुमचे खातीर. आयकात. पर्वरी म्हामार्ग 2 जानेवारी ते 2 मार्च असो 2 म्हयन्यां खातीर बंद आसतलो. पर्वरी उड्डाण पुलाच्या कामा खातीर ओडुपी रस्तो ते दामयंदी गोवा मजगतीचो महामार्ग आनी कदंब हॉटेल ते ओ कोक्यारो जंक्शन मजगतीचो महामार्ग 2 म्हयन्यां खातीर येरादारी खातीर बंद आसतलो. ह्या वेळार पर्यायी मार्गान येरादारी घुंवडायतले. उत्तर गोंय जिल्लोधिकारी अंकित यादव हांणी आदेश जारी केला. गिरवडे वटेन नवो ओडीपी रस्तो ते दामयंदी गोवा आनी पर्वरी वटेन कदंब हॉटेल ते ओ कोक्यारो मेरेन ह्या महामार्गाचे 2 भाग बंद दवरतले, जाल्यार उरिल्ले भागांत येरादारी चालू आसतली. हे दोनूय महामार्गाचे भाग 2 जानेवारी ते 2 मार्च मजगती उड्डाण पुलाच्या कामाक गती दिवपा खातीर बंद दवरतले. ह्या काळात जी जड वाहनां गरजेच्या वस्तूंची येरादारी करता तांकां खर चडटेक लागून म्हापशा वटेनच्या उडुपी रस्त्याचेर वचपाक शक्य जावचें ना. देखून अस्तित्वांत आशिल्ल्या रस्त्याचेर एक लेन उक्ती दवरून तांकां म्हापशें ते पणजे प्रवास करपाक मेकळीक दिल्या. तशेंच येरादारी घुंवडावपा खातीर जे रस्ते प्रस्तावीत केल्या ते येरादारी करपाचे स्थितींत आसचे आनी पुराय रस्तो भर उजवाडाची वेवस्था करची. तशेंच रस्त्या कुशीची झुडपां काडून उडोवची आनी रस्त्या वयल्या लायटींच्या वायरींची उंचाय सारकी आसा काय ना हे सुनिश्चित करचे अशे निर्देश आदेशात दिला. ह्या दिसा सकाळच्या वेळार उड्डाण पुलाचे सेगमेंटांची येरादारी करपाक मेळची ना. तशेंच आपत्कालीन वाहनां जशे की ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड हांकां यो वच करपा खातीर, तशेंच जर येरादारीची कोंयडी जाली जाल्यार दोनूय वटेन समर्पीत लेनीचो बंदोबस्त करचो. तशेंच येरादारी पुलिसां कडेन मनीसबळाचेर निर्बंध आशिल्ल्या कारणान कंत्राटदारान दोनूय पॉयंटाचेर कमीत कमी 2 ट्राफीक मार्शल नेमचे. जर मदीं मोटार बंद पडटा जाल्यार कंत्राटदारान क्रेन तैनात घालून पर्वरी ट्राफीक सेल निरीक्षकाच्या मार्गदर्शना खाला त्यो काडच्यो. येरादारी पुलिसांच्या सहकार्यान कंत्राटदारान मुखेल वाठारांत युनिफॉर्म, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट आनी दांड्या सयत ट्राफीक मार्शल तैनात करचे. ट्राफीक सेल पर्वरी वा पर्वरी पोलीस स्टेशना कडल्यान जो मेरेन कळोवणी येना ते मेरेन कंत्राटदारान रस्ते बंद वा येरादारी घुंवडावपाची न्हय. कंत्राटदारान एक सुपरवायझर नेमून तांचो मोबायल नंबर पर्वरी ट्रॅफिक सेलाचे पुलीस निरीक्षकांक दिवचो अशी सुचोवणी आदेशात दिला. अश्योच वेगवेगळे व्हिडिओ पळोवपाक भांगरभूंयचो यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करा. फेसबूक, इंस्टाग्राम, ट्विटर आनी व्हॉट्सॲप चॅनल सबस्क्रायब करात.